मित्रांनो, आज रविवार आहे आणि आज खग्रास चंद्रग्रहण आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे एक विलक्षण संयोग आणि या काळामध्ये जपल्या जाणाऱ्या प्रत्येक मंत्राचं सामर्थ्य हे हजार पटीने वाढत असतं अशी मान्यता आहे. अशा या विलक्षण चंद्रग्रहणाच्या योगावर जर एखादा मंत्र आपल्या संकटावर, आपल्या विघ्नावर, आपल्यासमोरील दुःखावर, आपल्यासमोरील अडचणीवर विजय मिळवून देऊ शकत असेल तर तो मंत्र आहे Gayatri Mantra. आणि हा Gayatri Mantra अतिशय शक्तिशाली आहे. हा Gayatri Mantra जर आपण या ग्रहण काळामध्ये पूर्ण विश्वासानं, पूर्ण पथ्य पाळून जर जपला तर त्याचं पुण्यफळ खूप मोठं आहे. Gayatri Mantra ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर हा मंत्र म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर हा मंत्र आहे संकटातून भक्ताला पुन्हा नव्यानं उभं करणारा एक मंत्र. चंद्रग्रहणाचा अनिष्ट प्रभाव दूर करण्यासाठी काही mantra jaap करणे गरजेचे असते. आणि जर तुम्ही या काळामध्ये mantra jaap करत असाल तर मी आता जो तुम्हाला Gayatri Mantra सांगितला, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, या मंत्राचा नक्की तुम्ही जप करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जीवनाला हा मंत्र नक्कीच नवी दिशा देण्याचं काम करेल. आजच्या या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये संध्याकाळी दिवा लावून शांत चित्तानं, शांत मनानं, शांत ठिकाणी बसून या मंत्राचा जप करा. या मंत्राचा जप करताना कमीत कमी अर्धा तास, एक तास किंवा तुम्हाला जेवढा वेळ हवा आहे तेवढा वेळ तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. आणि या मंत्राच्या जपामुळं तुम्हाला जे इष्ट फळ आहे चांगल्या प्रकारचं मिळू शकतं. यामुळं तुमच्या शरीराचं फक्त रक्षण होत नाही तर मनाला, कर्माला आणि आयुष्याला याचा मोठा लाभ होऊ शकतो. या मंत्रजपाचा खूप मोठा लाभ तुम्हाला नक्की होऊ शकतो. सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता सर्व काही तुम्हाला मिळू शकतं आणि तुमच्या समोरची जी दुःख, संकट, समस्या, अडचणी आहेत तीही दूर होऊ शकतात अशीही मान्यता आहे. मित्रांनो, चंद्रग्रहणाच्या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते अशी श्रद्धा आहे आणि गायत्री मंत्राचा जप केल्यामुळं जी नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा शुद्ध होऊन मनाला शांती मिळू शकते अशीही मान्यता आहे आणि बुद्धीला प्रेरणा देणेही शक्य होते.
चंद्रग्रहणातही हा जो Gayatri Mantra आहे हा Gayatri Mantra जपला जाऊ शकतो, कारण तो सर्व दोषांचं निवारण आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रभावी मानला जातो. म्हणजे श्रेष्ठ अशा मंत्रापैकी Gayatri Mantra एक आहे आणि तो नक्की आपण आवर्जून जपायलाच हवा. चंद्रग्रहण काळामध्ये Gayatri Mantra जपणे सुरक्षित मानले जाते, कारण हा मंत्र शुद्धीकरणासाठी वापरला जातो. मित्रांनो, Gayatri Mantra जपल्यामुळं नकारात्मक प्रभावापासून आपल्याला संरक्षण मिळतं, आपलं मन शांत होतं आणि आपल्या मनातील ज्याही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या सगळ्या पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो अशीही मान्यता आहे. चंद्रग्रहणात हा मंत्र जपणे विशेष फलदायी मानले जाते की यामुळं तुम्हाला सर्व काही म्हणजे सुख, संपत्ती, ऐश्वर, पैसा सगळं काही मिळू शकतं आणि सोबतच तुमच्या समोरच्या ज्याही अडी अडचणी, समस्या, प्रश्न जेही काही असेल दुःख दूर होऊ शकतं. फक्त मित्रांनो एक काम करायचं आहे, मंत्र शांत मनानं, शांत चित्तानं, एकाग्र मनानं शांत जागी बसून जपायचा आहे आणि हा मंत्र जपत असताना तुमच्या समोरची जी संकटं असतील किंवा तुमच्या मनात जी काही मनोकामना असेल ते मनोकामना तुम्हाला मंत्र सुरू करण्याच्या अगोदर बोलायची आहे आणि शांत मनानं या मंत्राचा जप करायचा आहे. नक्कीच हा मंत्र तुम्हाला सर्व काही देऊ शकतो आणि तुमच्या मनातील, तुमच्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर करू शकतो. नक्की हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा नक्की या मंत्राचं फळ तुम्हाला किती चांगल्या प्रकारचं मिळू शकतं. कारण आज चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहणाच्या निमित्तानं आज संध्याकाळी या मंत्राचा जप करणं खूप फायद्याचं आहे. अनेक भक्त चंद्रग्रहण काळामध्ये या मंत्राचा जप करतात. तुम्ही नक्की या मंत्राचा जप करा आणि तुमच्या समोरील दुःख, अडचणी, समस्या दूर करा आणि तुमच्या मनातील इच्छा ज्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी ही एक संधी आहे. तर नक्की जपा, हा मंत्र तुम्हाला सर्व काही देऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.